नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आलेली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागामध्ये बाराशे तेवीस जागांची भरती निघालेली आहे. यामध्ये एज लिमिट काय असणार आहे, परत तुम्हाला फॉर्म कधीपासून भरायची सुरुवात झाली आहे, शेवटची तारीख काय असेल, कोणते पदे आहेत, तुम्हाला पगार किती भेटणार आहे, हे सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्कीच करा. तर बघा, एकूण जागा आहेत बाराशे तेवीस जागा आहेत. पगाराची जर मी सांगितलं तर तुम्हाला स्टार्टिंग हा बत्तीस हजारपासून होणार आहे. प्रमोशन, तुमचं एक्सपिरियन्स वाढेल तर तुम्हाला एक लाख वीस हजारपर्यंत पगार भेटणार आहे. फॉर्म भरायची स्टार्टिंग डेट आहे दहा जून ते तीस जूनपर्यंत तुम्ही भरू शकता. तीस जूननंतर ही शेवटची तारीख आहे. तुम्ही तर यामध्ये कोणते पदं आहेत तर बघा, गट क मधील जवान, वाहन चालक, लिपिक आणि सहाय्यक दुय्यम निरीक्षकाच्या एकशे सदोतीस जागा आहेत. त्यानंतर यामध्ये सातशे चौवेचाळीस नवीन पदाची निर्मितीसुद्धा केलेली आहे आणि यामध्ये तुम्हाला सातशे एकोणऐंशी पर्यवेक्षक पदाचेही समावेश केले गेलेले आहे. जो कोणी पण हा फॉर्म भरू इच्छितो त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरा आणि तुम्हाला तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ऑल the best. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्कीच करा.